Jai Hind मित्रांनो, welcome back. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा आणि रियालिटी बेस्ड विषय डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे Job करत M P S C ची तयारी कशी करायची. मित्रांनो, हा व्हिडिओ मोटिवेशनसाठी नाहीये, तुम्हाला गिल्ट मधून बाहेर काढण्यासाठी आहे आणि डायरेक्शन देण्यासाठी आहे. जर तुम्ही Job करतायत, वेळ कमी आहे, थकवा येतोय आणि तरीही M P S C सोडायचं नाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर Job करत असाल तर ही तुमची कमजोरी नाहीये, ही तुमची एक स्ट्रेंथ आहे, कारण की तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट आहात. हा, दुसऱ्या साईडनं विचार केला तर ह्या जॉबमुळे तुमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला आळस येतो, मनामध्ये सारखं कॉन्फ्लिक्ट चालू असतं की काम पण करायचंय, प्रिपरेशन पण करायचंय. पण लक्षात ठेवा, तुम्ही एक वर्किंग प्रोफेशनल आहात. तुम्ही फक्त एक्झाम देत नाहीये, तर तुम्ही करिअर बिल्ड करत आहात. आता सगळ्यात पहिले एक महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह मुद्दा डिस्कस करूयात, तो म्हणजे Job सोडायचा निर्णय कधी घ्यायचा. मित्रांनो, Job सोडणं कंपल्सरी नाहीये, कंपल्सरी आहे ते म्हणजे तयारी करणं. आणि आता असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी प्रिलिम्स, मेन्स आणि काही जणांनी तर इंटरव्ह्यू पण Job करत करतच क्लिअर केलेले आहेत. लक्षात घ्या, Job सोडायचा निर्णय केव्हा घ्यायचा? पहिल्यांदा स्वतःला अनालिसिस करा, इंट्रोस्पेक्शन करा स्वतःचं, तुमचा अभ्यास चेक करा, क्लिअरिटी बघा, त्याच्यानंतर इमोशनल नाही प्रॅक्टिकली डिसिजन घ्या. आणि वास्तविक स्थिती मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे आपली प्रिलिम्सची एक्झाम किती वेळेस पोस्टपोन होते, त्याच्यानंतर एक्झाम झाल्यानंतर पेपरचा रिझल्ट केव्हा येतो, दोन तीन महिन्यानंतर, त्याच्यानंतर मेन्स, मेन्सच्या नंतर तुमचा इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यूच्या नंतर ऑफिशियल कॉल लेटर येणार, कॉल लेटर आल्यानंतर जॉईनिंग होणार. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये नाही नाही म्हणलं तरी दीड ते दोन वर्ष निघून जातात. त्याच्यामुळे जर तुम्ही Job करत असाल तर तुम्ही एका असेटमध्ये आहात, ठीक आहे, ना की लायबिलिटीमध्ये. आता जॉबवाल्यांसाठी स्टडी सिस्टीम कशी पाहिजे, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की एक नोटबुक करायची आहे, त्याला सात सेक्शनमध्ये डिवाइड करायचे, सात सेक्शनमध्ये प्रत्येकी सब्जेक्ट वाईज डिवाइड करा. मग त्याच्यामध्ये तुमची प्रोग्रेस लिहा, न समजलेले टॉपिक लिहा, रिव्हिजनच्या वेळेस न समजलेले टॉपिक वरती जास्त फोकस करा. अभ्यास कसा करायचा, अभ्यास पीवायक्यूच्या आधारावरती करायचा आहे, कारण की पीवायक्यूज तुम्हाला डायरेक्शन देणार आहेत. लक्षात घ्या, लिमिटेड बुक्स ठेवा, मल्टिपल रिव्हिजन करा. आणि एक महत्त्वाचा मुद्दा विशेष म्हणजे Job करणाऱ्या वाल्यांसाठी तुमच्या नोट्स शॉर्ट ठेवा, कारण की एक तर दिवसभर तुम्ही काम करून येतात, त्याच्यानंतर हे बल्की नोट्स जर बघितल्या तर तुम्ही ऑलरेडीच गळून गेलेले असतात जॉबमुळे, ठीक आहे. आणि जर बल्की नोट्स बघितल्या तर मग तुमचा मूड ऑफ होण्याची शक्यता जास्त आहे, त्याच्यामुळे शॉर्ट्स नोट ठेवा, मल्टिपल रिव्हिजन करा.
आता Job करून आल्यानंतर थकवा येणं हे साहजिक, हे समजू शकतं. कधी कधी कामाचा लोड जास्त असतो, त्याच्यामुळे अभ्यास होत नाही, पण स्वतःला दोष देऊ नका. रील्स आणि मोटिवेशन व्हिडिओ बघण्यात टाइम वाया घालू नका, कारण की तुम्ही रील्स बघून ऑफिसर बनणार नाहीत. ऑफिसर बनणार आहे ते म्हणजे तुमच्या कन्सिस्टन्सीने, तुमच्या डेली तयारीने, तुमच्या मेहनतीने बनणार आहात. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुमचं व्हाय, तुम्ही का ऑफिसर बनायचं ठरवलंय हे तुम्हाला नेहमी आठवलं पाहिजे. इतरांशी कंपॅरिझन करू नका, कारण की त्यांची जर्नी वेगळी आहे, तुमची जर्नी वेगळी आहे. जॉब प्रिपरेशन, जॉब आणि प्रिपरेशन हा मुद्दा महत्वाचा आहे. बघा, वीक डेजला तुमचं प्रिपरेशन कसं पाहिजे आणि वीकेंडला तुम्ही कसं प्रिपेअर करायचं. आता वीक वीक डेजला तुम्हाला काय करायचंय, सकाळी दोन तीन तास मिळाले बेस्ट आहे, कारण की डिपेंड ऑन तुमच्या ऑफिस टायमिंग वरती. पण तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये जिथे जिथे तुम्हाला टाइम मिळेल तिथे तुम्ही लेक्चर्स बघा, तुमच्या शॉर्ट नोट्स बघा. हा महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ऑफिस पॉलिटिक्समध्ये घुसू नका, त्या डिस्कशनच्या नादी लागू नका, कोणाला सांगू पण नका की तुम्ही एक्झामचं प्रिपरेशन करत आहात. सायलेंटली काम करा, कामाशी काम ठेवा. आता शनिवारी आणि रविवारी हे दोन दिवस हंड्रेड पर्सेंट तुम्हाला अभ्यासाला द्यायचे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, कासव आणि सस्याची रेस असते, ससा हारतो, कासव जिंकतो, कारण की कासव कन्सिस्टन्स असतो, कन्सिस्टंटली काम करतो. तुम्हाला पण Job करत असताना टाइम कमी मिळतो, पण थोडं थोडं का होईना रोज अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, अपॉर्च्युनिटी सांगून येत नाहीत आणि आज जे वाचलंय ते उद्या तुम्हाला कामा येईल असं पण नाहीये. एक गोष्ट नक्की आहे, ज्यावेळेस संधी येते त्यावेळेस जो प्रिपरेशन मोडमध्ये आहे त्याचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, तयारी करत राहा, लढत राहा. भविष्यामध्ये काय होईल ते तुम्हाला माहित नाही आणि मला पण माहित नाही. त्याच्यामुळं कर्म करा, कर्माच्या फळाची अपेक्षा करू नका. तर मित्रांनो, काही डाऊट असेल, काही तुम्हाला इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thanks for watching. See you in next video. Jai Hind.